शहापूर तालुक्यामध्ये बौद्ध समाजासाठी RPI रात्रंदिवस झटत आहे, न्याय देण्याचं काम करत आहे. त्याच्यामुळं सर्व समाज आम्हाला नक्कीच जास्तीत जास्त मतदान देऊन.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही प्रवाहाच्या दिशेने चालणारे कार्यकर्ते आहोत, आमचा पक्ष आहे. आठवले साहेब केंद्रामध्ये मोदी साहेबांच्या सोबत केंद्रामध्ये काम करत आहेत. त्याचप्रमाणे साहेबांचा आदेश आला आपल्याला BJP सोबत महायुतीमध्ये उमेदवाराचं काम करायचे आहे. त्या पद्धतीने आम्ही शहापूर तालुक्यामध्ये पत्रकार परिषद घेऊन माननीय कपिलजी पाटील साहेबांना जाहीर पाठिंबा केला होता आणि शहापूर तालुक्यामध्ये बौद्ध समाजासाठी RPI रात्रंदिवस झटत आहे, न्याय देण्याचं काम करत आहे. त्याच्यामुळं सर्व समाज आम्हाला नक्कीच जास्तीत जास्त मतदान देऊन आपले उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि या तालुक्यामधून जास्तीत जास्त महायुतीच्या वतीनं, घटक पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त मतदान देऊन आपण कपिलजी पाटील साहेबांना निवडून देणार आहोत आणि कपिलजी पाटील साहेब नक्कीच हॅट्रिक मारतील आणि निवडून येणार हे या ठिकाणी आम्ही RPIच्या वतीने जाहीर करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.